फळ्याचे आत्मकथन. मुलांनो, इकडे पहा. असे घाबरू नका. अरे, मी तुमच्या शाळेतील फळा बोलत आहे. आजपर्यंत मी तुमची खूप सेवा केली. आता मी खूप थकलो आहे. म्हणून तुमच्या शाळेतील शिपायास सांगून मला या कोपऱ्यात ठेवून दिले. पण असे का केले मला माहीत नाही. थांबा, मी तुम्हाला माझी कहाणी सांगतो. माझे जन्मस्थळ वन आहे. मी वनात झाडाच्या रूपाने उभा होतो. पण मला तोडून कारखान्यात आणले. माझ्यापासून फळ्या तयार केल्या. त्या फळ्यांपैकी एका फळीवर चौकट तयार करून माझे फळ्यात रूपांतर करण्यात आले. माझ्यावर छानपैकी पॉलिश करून मला दुकानात ठेवण्यात आले. एके दिवशी तुमचे मुख्याध्यापक आले व मला त्यांनी विकत घेतलं. मी मग तुमच्या शाळेत आलो व भिंतीवर बसवला गेलो. मी नवीन असल्यामुळे सर्वजण माझ्याकडे प्रेमाने पाहत होते. मी शिक्षकांचा पाठीराखा होतो. तुम्हाला शिकविताना शिक्षक माझा उपयोग मोठ्या प्रमाणात करतात. ज्याप्रमाणे आरशात आपले रूप दिसते त्याप्रमाणे मी मुलांचा आरसा आहे. मुलांना किती समजले हे मी सांगू शकत होतो. गणिताची कठीण उदाहरणे माझ्यावर सोडवून दाखविल्यामुळे मुलांना अधिक समजतात. या गोष्टीचा मला अभिमान आहे. तुम्हा मुलांना ओढ असते माझ्यावर लिहिण्याची, पण आता माझे कौतुकच राहिले नाही. मुले माझ्यावर वाकड्या तिकड्या रेघोट्या ओढतात. फुल्ली गोळा खेळ खेळण्यासाठी मधल्या सुट्टीत माझा वापर करतात. मला स्वच्छही नाही करत. माझी चौकट खराब झाली आहे. रंग उडाला आहे. म्हणून माझा आता कोणी वापर करीत नाही. मुलांनो, माझी फक्त एकच विनंती आहे, मला फेकून देऊ नका. माझे दुःख समजून घ्या. माझी दुरुस्ती करा व माझा पुन्हा वापर करा. मला नवं जीवदान द्या.